वाईट दिवसातून जात आहात? हे सात उपाय अवश्य करा. वाईट दिवस बरंच काही शिकवतात, मात्र हे वाईट दिवस जास्त दिवस राहिले तर माणसाचे मनोबल तुटायला लागते. बरेच जण मोठ्या काळापासून वाईट दिवसाचा किंवा समस्यांचा सामना करत असतील. एकामागून एक संकटे येत राहतात आणि पैसा, मालमत्ता इत्यादी सर्वच संकटात सापडतात. तेव्हा शास्त्रात सांगितलेले काही उपाय फार प्रभावी ठरतात. लाल किताबचे हे सर्व ज्योतिषीय उपाय सात्विक पद्धतीने केले जातात. अनेक जण याला श्रद्धा आणि अंधश्रद्धेचा विषय मानतात, पण हे उपाय केल्याने काहीही नुकसान होत नाही. जाणून घेऊया काही प्रभावी उपायांबद्दल. हे उपाय काढतात संकटातून बाहेर. Hanuman chalisa वाचणे. सर्वप्रथम तुम्ही नियमांसह Hanuman chalisa वाचण्यास सुरुवात करा. संध्यावंदनासह हनुमान चालिसाचे रोज पठण करावे. संध्यावंदन सकाळी आणि संध्याकाळी घरी किंवा मंदिरात केले जाते. पवित्र मनाने आणि शांततेने हनुमान चालिसाचे पठण केल्याने आपल्याला हनुमानजीची कृपा प्राप्त होते, जी आपले सर्व प्रकारच्या ज्ञात अज्ञात संकटांपासून संरक्षण करते. Hanuman chalisa पठण केल्यानंतर कापुराने हनुमानजीची आरती करावी. हनुमानजींना चोळा अर्पण करा. हनुमानजींना पाच वेळा चोळा अर्पण करा, मग तुम्हाला संकटांपासून त्वरित मुक्ती मिळेल. याशिवाय प्रत्येक मंगळवारी किंवा शनिवारी वडाच्या पानावर पिठाचा दिवा लावून हनुमानजींच्या मंदिरात ठेवा. हे किमान अकरा मंगळवार किंवा शनिवार करा. नारळाने दृष्ट काढा. एक पाणी असलेले नारळ घ्या आणि ते एकवीस वेळा शरीरावरून उतरवा. त्यानंतर मंदिरात जा आणि तेथे हे नारळ अर्पण करा. अशा प्रकारे संकटात सापडलेल्या कुटुंबातील सदस्यांची दृष्ट काढा. हा उपाय कोणत्याही मंगळवारी किंवा शनिवारी करावा. पाच शनिवार असे केल्याने जीवनातील अचानक येणाऱ्या संकटांपासून मुक्ती मिळेल. कोणत्याही सदस्याची तब्येत खराब असेल तर हा उपाय त्याच्यासाठी उत्तम आहे. गायी, कुत्री, मुंग्या आणि पक्ष्यांना अन्न द्या. झाडे, मुंग्या, पक्षी, गायी, कुत्रे, कावळे, अपंग मानव इत्यादीसाठी अन्न आणि पाण्याची व्यवस्था जातकाला सर्व प्रकारे आशीर्वाद देते. त्याला वैश्वदेव यज्ञकर्म असे म्हटले गेले आहे. वेदातील पंचयज्ञापैकी एक हा सर्वात मोठा पुण्य मानले जाते. माशांना खाद्य द्या. कागदावर छोट्या अक्षरात राम राम लिहा. ही नावे जास्तीत जास्त संख्येने लिहा आणि ती सर्व स्वतंत्रपणे कापा. आता पिठाचे छोटे छोटे गोळे बनवा आणि प्रत्येकाला कागदात गुंडाळा आणि नदी किंवा तलावावर जा आणि हे गोळे मासे किंवा कासवांना खायला द्या. कासवांना आणि माशांना रोज पिठाचे गोळे करून खायला द्यावे आणि मुंग्यांना पीठ साखर मिसळून खायला द्यावे. जल अर्पण करा. तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात थोडे लाल चंदन टाकावे. ते भांडे डोक्याखाली ठेवून रात्री झोपावे. सकाळी उठल्यानंतर प्रथम ते पाणी तुळशीला अर्पण करावे. असे काही दिवस करा. हळूहळू तुमच्या समस्या दूर होतील. छायादान करा. शनिवारी पितळेच्या भांड्यात मोहरीचे तेल आणि नाणे ठेवा आणि त्यात आपली सावली पाहून तेल मागणाऱ्याला द्या.
किंवा शनिवारी शनी मंदिरात तेल दान करा. हा उपाय कमीत कमी पाच शनिवार केल्यास तुमच्या शनीची पीडा शांत होईल आणि शनिदेवाची कृपा सुरू होईल.